Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
ना भूतो ना भविष्यती. आता काय तुला काय ब्राह्म काय दक्षिणा देऊ, कारण ब्राह्मणाला दक्षिणा मात्र द्यावी लागते. यज्ञ केला तर दक्षिणा द्यावीच लागते, कारण यज्ञ आणि दक्षिणा हे कोण आहेत? दोघं पती पत्नी आहेत. पतीला जर एकट्याला ठेवलं तर करमेल, पत्नी त्याच्यासोबत घरामध्ये असावीच लागते. तसं यज्ञ जर केला, कोणताही यज्ञ असो, तो मग ज्ञानयज्ञ असो किंवा अग्नीचा यज्ञ असो, कोणताही यज्ञ असो, द्रव्ययज्ञ असो, स्वाध्याय यज्ञ असो, त्याच्यासोबत दक्षिणा मात्र द्यावीच लागते. आणि ज्या वेळेस मात्र प्रभू रामचंद्रजींनी दक्षिणाचं विचारलं तर रावणाने हात जोडून सांगितले, प्रभू मला दक्षिणा तर एकच द्या, ही माझी कुबुद्धी आहे, मला मान्य आहे, कारण तुम्ही मला श्राप दिला, मी असुराच्या कुळाला जन्मलो आहे, तुमच्या श्रापाचं निवारण करण्यासाठी मात्र मला एक द्या की मरताना अंतिम वेळेस मी तुमच्या नावाचं उच्चारण करावं अशी मला दक्षिणा द्या. त्यावेळेस मात्र प्रभू रामचंद्रजींनी त्यांना दक्षिणा दिली आणि अशा प्रकारे रावण सीतामातेला घेऊन देखील निघून गेला. सांगण्याचं तात्पर्य माझं एकच आहे की तुकोबाराय भगवंताकडे अशीच प्रार्थना करतात. रावणाला आपण काय समजत होतो, गलत समजत होतो, कुविचाराचा समजत असतो, पण जरी तो कुविचाराचा असला तरी आपण देखील त्याला समजू नये, कारण रामायणामध्ये ज्या महात्म्याचं नाव आलंय तो कोणी सर्वसामान्य नसेल. म्हणून तुकोबाराय प्रथम चरणामध्ये वर्णन करतात.
आ दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना, आ दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना, दुर्बुद्धित मना.
जय हो दुर्बुद्धी ते मना,
कदा उपज नारायण, कदा उपज नारायण, ऐसे मर ऐसे करी, आता मर ऐसे करी. कदा उपज नारायण आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी.
आडा.
दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. मायबाप मनामध्ये दुर्बुद्धी बदलून सतबुद्धी आणण्यासाठी संगती मात्र जीवनामध्ये तशी असावी लागते. कारण का वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. वैष्णवांच्या संगतीमध्ये गेलात तर हमेशा सतबुद्धी भेटेल, चांगले विचार भेटतील आणि सुखही मात्र भेटेल. कारण का वैष्णवांच्या जीवनामध्ये गेल्याच्या नंतर सुख का भेटतं? कारण त्यांच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त भक्तीला आणि नामाला प्राधान्य असतं. मायबाप जोपर्यंत जीवाच्या जीवनामध्ये ज्ञान उत्पन्न होत नाही, ज्ञान उत्पन्न झाल्याच्या नंतरच त्याच्या जीवनामध्ये भक्ती उत्पन्न होत असते. उदाहरणार्थ श्रीमद भागवत महापुराणामध्ये तुम्ही कधी ऐकलं असेल, श्रवण केलं असेल की शिष्य बृहस्पती साक्षात उद्धवजी साक्षात बृहस्पतींचे शिष्य होते. बृहस्पती कोण? साक्षात देवतांचे गुरु आणि त्यांचे शिष्य उद्धवजी होते. पण अशा उद्धवांकडे किती ज्ञान होतं. अरे बृहस्पतीचे शिष्य, त्यांना काही ज्ञानाला कमी असणार आहे का? आणि एवढे ज्ञानी शिष्य असताना सुद्धा मनामध्ये मात्र भक्ती नव्हती. आणि भगवंताने तीच भक्तीचं रुजन करण्यासाठी, बीज उत्पन्न करण्यासाठी मात्र कुणाकडे पाठवलं? गोपींकडे पाठवलं. आणि एवढंच नाही तर एक दिवसासाठी गेले होते समजवण्यासाठी, सहा महिन्यांनी वापस आले मायबाप उद्धवजी. कशाचा प्रभाव आहे? केवळ भक्तीचा प्रभाव आहे मायबाप. म्हणून जीवनामध्ये, कारण आपल्याला भगवंताने हे जे शरीर दिलेलं आहे ना, देह तो अनिला पाचाचा उसना, हे पंचमहाभूताचं शरीर आहे, हे भगवंताने काही काळापुरतं आपल्याला दिलेलं आहे. देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. हे गोमट इतकं सुंदर शरीर आपल्याला भगवंताने दिलेलं आहे. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, या शरीराची आगावा जया लागली या पांडवा, तो कार्यार्थ आगवा साधोनिया किंवा सांडोनिया. या शरीररूपी गावाला आल्याच्या नंतर जसा एखादा व्यापारी व्यापार करतो, तुका म्हणे हित होय तो व्यापार.
व्यापार.
कारण का तो व्यापार कशासाठी करतो? स्वतःचं हित पाहण्यासाठी करतो, ना की तोटा पाहण्यासाठी. तसं तुकोबाराय म्हणतात, या शरीररूपी गावाला आल्याच्या नंतर तुमचं काहीतरी हित करा, याचा नफा बघा, तोटा बघू नका. म्हणून आल्याच्या नंतर मात्र जीवनामध्ये जर नसेल तुमच्याकडून रोज होत, पण मात्र दिवसामध्ये एकदा तरी भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. कारण ही जी माया आहे, ही माया आपल्याला काय करते? गुरफटून ठेवते. तुम्ही आपल्या इतिहासामध्ये, इतिहासाचा अर्थ काय होतो माहिती? इत माने ऐसा, हास माने निश्चय ही हुआ होगा, उसको कहते हैं इतिहास. तर आपल्या इतिहासामध्ये भर्तृहरी नावाचे एक राजा झाले आणि भर्तृहरी नावाचे राजा स्वतःच्या पत्नीला, राणीला, एक छत्रसम्राट राजा होते, पण राणीवर एवढा प्रेम करत होते, एवढा त्यांच्यावर विश्वास करत होते, पण मात्र एक आणि धार्मिकही राजा होते, रोज मंदिरामध्ये जायचे. मंदिरामध्ये रोज जात असताना मात्र मंदिराच्या पुजारीने राजाला पाहिलं. एक दिवशी पाहिलं, एवढा छत्रसम्राट असताना राजा मनामध्ये कसलाही अभिमान नाहीये, अहंकार नाहीये आणि रोज भगवंताचं दर्शन करण्यासाठी येतो, आपण याला काहीतरी देऊयात. पुजारीने भगवंताच्या चरणाचं फळ घेतलं आणि ते त्या राजाला दिलं. राजा ते फळ घेऊन घरी आला. येत असताना विचार केला, मात्र मी पुजारीला बोलायचं विसरलो की बाबा हे फळ तुम्ही मला का दिलं. पुन्हा वापस गेला, विचारलं, बाबा तुम्ही हे फळ मला का दिलं? सांगितलं, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे, प्रेम करतो हे, म्हणून हे फळ तुला एक उपहार स्वरूप दिलं. राजाने तो विचार करत करत राजा घरी गेला, रथामध्ये आरूढ होऊन घरी गेल्याच्या नंतर आता राजा कोणावर प्रेम करीत होता जास्तीत जास्त? बोलत चला, राणीवर. आता पती पत्नीवर करणारच आहे ना. राजा विचार करू लागला, मी कोणावर प्रेम करतो? माझ्या पत्नीवर. हे फळ मी माझ्या पत्नीला देईल. घरी गेल्याच्या नंतर राणी साहेब जोरात आवाज दिला, राणी धावत पळत आली आणि त्यावेळेस मात्र ते फळ राजाने राणीला दिलं. राणी मात्र राजावर प्रेम न करता त्याच महालातल्या एका शिपायावर प्रेम करीत होती.